आज माजी युवा आमदार क्षितिज ठाकूर दादा यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आज विरार येथील विवा कॉलेजमध्ये सर्व कार्यकर्ते एकवटलेले आहेत. आपल्यासोबत माजी महापौर रुपेश जाधव साहेब हे देखील आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. आज दादाच्या बर्थडे निमित्त तुम्ही इथे आलेले आहात, तुम्ही काय सांगाल?
आज आमच्या सगळ्यांचे युवांचे प्रेरणास्थान माजी आमदार आदरणीय क्षितिजदादा ठाकूर यांचा आज वाढदिवस आहे. आज आपण बघता का पालघर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मग ते रक्तदान शिबिर असेल, वह्या वाटप असतील, आणखी विविध म्हणजे हॉस्पिटल लगत किंवा अनेक लोकांनी तर आज जे दाखले शिबिर म्हणजे जे आता मुलांना लागणारे दाखले शिबिर असे विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आता मंदिराची पण ओपनिंग आहे. आता इथे आजच्या दिवशी हजारो लोक इथे येतील. आता आपण बघत आहे की जवळ नाही जात नाही धर्म, हे बहुजन विकास पक्ष आपला आघाडी असे आहे. इथे जात धर्म काहीच नाही. जो वसई तालुक्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये राहतो हा आमचा भाऊ आहे, हे आमची बहीण आहे, एवढंच आमच्या आमदार हितेंद्र ठाकूरने विचार केलेला आहे. आज बघता तुम्ही की आज हजारोच्या संख्येने इथे लोक येतात. आज म्हणजे वर्किंग डे असताना पण एवढी पब्लिक आपण बघता. हे फक्त आप्पाचं दादांचं असलेल्या लोकांवर प्रेम. आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते जे आज आम्ही विचार पण नव्हता केला, आम्हाला मोठमोठी जी पदं भेटली ते फक्त युवा आमदार क्षितिजदादा यांच्या नेतृत्वात की त्यांनी जो प्रामाणिक कामं करेल या तालुक्यामध्ये, जो लोकांच्या सर्व जाती धर्मांच्या जोडीला असेल अशा सगळ्यांना ते संधी देत असतात आणि त्याच्यातच आम्ही सर्व आहेत. आमचे सगळे युवा मंडळी आहेत. आता इथे आमचा प्रत्येक नगरसेवक आणि प्रत्येक कार्यकर्ते इथे आलेले आहेत. आज आमच्या या युवा नेत्याला आमच्या मार्गदर्शन ज्यांचं आहे, ज्याने आम्हाला सामान्यातून इथपर्यंत आणलं, अशा आमच्या आमदारांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. आई जीवदानी माता त्यांचं आयुष्य आणखी उज्ज्वल करू दे आणि ते गोरगरिबांच्या हक्कामध्ये म्हणजे ज्याच्यावर संकट पडेल त्यांच्या नेहमी धावून जाऊ दे अशी मी आई जीवदानीकडे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांकडून आमच्या लाडक्या दादाला मंगलमय शुभेच्छा.
तुम्ही दादांचं कोणतं एक असं काम सांगू शकाल की ते तुम्हाला मनापासून भावलेलं आहे?
तर एक सुशिक्षित व्यक्ती, अभ्यासू व्यक्ती की त्यांच्याकडे आपण कुठलाही काम घेऊन गेलो की त्यांच्याकडे त्याचं ऑलरेडी त्यांचं प्रपोजल त्यांच्याकडे असतोच आणि त्याच्यातली सगळी माहिती आज आपण बघताय की एवढ्या वर्ष त्यांनी राजकारण केलेलं आहे, बाहेर देशात फिरलेलं आहे. पण मला एक नेहमी वाटतं असं की जर एखादा म्हणजे माझ्या लेवलला जेवढी कामं असतं मी ते करतो, पण एखादा माझ्यावरचं जर काम असेल तर आता दादाला रात्री 2-3 वाजता पण मी फोन केला तर मला एका रिंगमध्ये उचलणारे आमचा दादा आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठेच घाबरत नाही की उद्या कुठलाही संकट पडला तर एक फोन दादाला आपला असतो आणि दादा ते नेहमी उचलणारच आणि तो काम होणार.
आता तुम्ही दादाला एका वाक्यात शुभेच्छा कशी द्याल तुम्ही?
मी तर सांगतो की या महाराष्ट्रामध्ये दादासारखे नेतृत्व करणारे अनेक पिढी होऊ दे की त्यांनाही सगळ्या जातात. आपण तुम्ही वसई तालुका बघता आपण की प्रत्येक जाती इथे आहेत, प्रत्येक जाती धर्माची लोक आहेत आणि या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना कसे एकत्रित घेऊन जायचं हे सर्वांनी आपल्या आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज दादाकडून शिकावं. मी सर्वांना तेच सांगतो की आज तुम्ही आपण बघता कोण अपंग आहे, कोण अंध आहे, कोण प्रत्येक जातीचे धर्माचे लोक आपण इथे बघता, हे कशामुळे येतात? हे प्रेमापोटी येतात. असंच सर्व आपण हे कुठल्याच प्रकारचं कोणाला काही बोलवलेलं नाही मिळत. एक प्रत्येक वर्षी हे त्यांच्या असलेला प्रेम, आता तर आम्ही आमदार आमचे नाही मिळत तरी हा एवढा प्रेम हा मला वाटतो आपण याच्यावरूनच समजू शकता की आमच्या दादाच्या आपाचा काय लोकांवर प्रेम आहे. बस.
तर आपण ऐकलं, रुपेश दादाचं म्हणणं आहे की इथे जे वसई विरारमधून जे वसईमध्ये विरारमध्ये क्षितिज दादांना जो शुभेच्छा देण्यासाठी लोक आलेत त्यांचं एकच कारण आहे, कारण त्यांचं लोकांशी असलेलं एक नातं. कारण कोणतंही काम असलं की आम्ही दादाला रात्री फोन करतो तरी देखील दादा एका फोनमध्ये आमच्या कामासाठी पाठपुरावा करत असतात. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.